नमस्कार, pallavi's Kitchen and vlogsमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आहे होळी, तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी होळी स्पेशल व्लॉग शूट करणार आहे, बघू कसा होतो ते. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. आता सर्वात आधी इथे मी देवपूजा करून घेणार आहे. इथे देव खूप खराब झालेले होते, त्यामुळे मी आता सर्व देव घासून घेणार आहे. चला आता देव घासून घेते. इथे मी हे सर्व देव भैया पावडरने घासून घेत आहे. इथे माझे देव घासून झाले, त्यानंतर पूजा वगैरे झाली, फुलं वगैरे हळदी कुंकू वाहून झालेले होते. त्यानंतर मला इथे उंबरठा पूजन करायचे होते देवपूजेनंतर लगेचच. आता मी लगेचच देवपूजेनंतर उंबरठा पूजन करणार आहे. त्यासाठी उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं होतं, कणकेचा दिवा करायचा होता, तेही कणकेचा दिवा वगैरे मी करून ठेवलेला आहे. इथे मी हळदीचं पाणी करून घेतलेलं आहे, फुलं घेतलेले आहेत, हळदी कुंकू घेतलेला आहे, दिवा करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे उडदाचे दाणे घेतलेले आहेत, अ-, अखंड उडीद घेतलेला आहे. अकरा उडदाचे दाणे घ्यायचे होते. इथं आमच्या इथं दरवाजात उंबरठा नाही, त्यामुळे मी फरची नुसते हळदीचं फरची पुसून घेते हळदीच्या पाण्याने. त्यानंतर आपल्याला उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावर गुलाल वगैरे टाकून घेतलेला आहे. ही पूजा आपल्याला होळीच्या दिवशी करायची होती, उंबरठा पूजन. उंबरठा नसल्यामुळे मी इथे दरवाजातच व्यवस्थित पुसून वगैरे घेतलेला आहे हळदीने. त्यानंतर खाली फुलं वगैरे टाकून त्यावर मी कणकेचा दिवा ठेवलेला होता. अ, कणकेचा दिवा हा आपल्याला द्विमुखी करायचा होता, दोन वातींचा. दोघं साईडनेही आपल्याला, अ, दिवा प्रज्वलित करायचा होता. तुम्ही बघू शकता इथं द्विमुखी दिवा बनवलेला आहे. यात मी अखंड उडदाचे दाणे टाकणार आहे पूर्ण. इथे मी अकरा उडीद मोजून घेतलेले आहेत, ते मी दिव्यात टाकून घेणार आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू वाहायचं आहे.
नंतर मी इथे हा दिवा लावून घेते आहे. हा दिवा आपल्याला दिवसभर असाच ठेवायचा होता. त्यानंतर हा दिवा आपल्याला संध्याकाळी होळीत टाक टाकायचा होता. दिव्यात पूर्ण तेल भरून घेतलेलं आहे. आता हा दिवा संध्याकाळपर्यंत मी असाच ठेवणार आहे. त्यानंतर उंबरठा पूजन झाल्यानंतर इथे मी नाश्त्याला पोहे बनवलेले होते. इथे नाश्त्यासाठी पोहे बनवून झालेले आहेत. पोहे बनवल्यानंतर आम्ही महादेवाच्या दर्शनाला गेलो. त्यानंतर आल्यानंतर नाश्ता केला. मग त्यानंतर आपली होळी. होळीच्या दिवशी आपण पुरणाचा स्वयंपाक करत असतो. तर मी इथे पुरणाची पुरणासाठी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, तांदूळ धुवून घेतलेले आहेत. हे सर्व मी कुकरला लावून दिलेलं आहे. गॅस ओट्यावरही खूप पसारा झालेला होता, तो पसाराही आवरून घेतला. खूप सारा पसारा. आता ओट्यावरचा मी इथे बराचसा पसारा आवरून घेतलेला आहे. पुरणाचा स्वयंपाक म्हटलं की थोडासा पसारा हा होतोच. त्यानंतर इथे मी मसाला करते, बाजूला कढी करून घेतलेली आहे. त्यानंतर तिकडे पुरणासाठी डाळ भात लावलेला आहे. इथे माझा मसाला करून झालेला आहे. त्यानंतर मी इथे कुरडई पापड तळून घेते आहे. कुरडई पापड भजे वगैरे तळून घेते आहे. तुमच्याकडे होळीला काय करतात ते नक्की सांगा. तुमच्याकडे होळी. इथे मी सर्व स्वयंपाकाचा थोडा थोडा व्हिडिओ घेत आहे. पूर्ण व्हिडिओ जर घेतला तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे मी थोडं थोडं प्रत्येक गोष्टीचा थोडा थोडा व्हिडिओ घेत आहे, जेणेकरून व्हिडिओ मोठा होणार नाही. इथे व्यवस्थित डाळ शिजून झालेली होती. त्यानंतर मी डाळीतलं पाणी आणि थोडी डाळ बाजूला काढून घेतलेली होती. मग ती मसाला टाकण्यासाठी डाळीतलं पाणी किंवा डाळ थोडीशी मसाला टाकली की मसाला खूप छान होतो. इथे माझं पुरणही काढून झालेलं होतं. आता आपण पुरणाच्या पोळ्या करूयात. आता इथे माझा सर्व स्वयंपाक झालेला होता. इथे मी देवाला नैवेद्य दाखवून दिलेला आहे. होळीसाठीही नैवेद्य काढून ठेवलेला आहे. इथे नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर इथे मी जेवणासाठी ताट वाढून घेतलेलं आहे. तुम्ही सर्वजणही या जेवायला.
ह्यावेळेस होळीची संपूर्ण तयारी ऋषीच्या पप्पांनी ऋषीला सोबत घेऊन केली. आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक सणावाराचं महत्त्व हे मुलांना कळालं पाहिजे आणि ते त्यांनी कंटिन्यू पुढे केलं पाहिजे. त्यासाठी ते मुलांना शिकवत होते की होळी कशी पेटवायची, होळी कशी रचायची. आजच्या होळीची पूजा ही स पूजा ही सर्व मुलांनी केलेली होती. पूजा केली, त्यानंतर नैवेद्य दाखवला. आजकालच्या ह्या इंग्लिश मीडियमच्या मुलांनाही सर्व काही माहिती नसतं, पण एक पालक म्हणून हे सर्व त्यांना सांगणं, समजावणं, शिकवणं हे आपलं काम आहे. पुढे चालून ते आपले संस्कृती, आपल्या सर्व परंपरा जपतील.
झालं का? हे कुठे गेला ऋषी?
ऋषी.
हे दे सोडून, चल पाणी फिरव पहिले.
पाणी फिरवा, गोल गोल फिरा.
फिरव गोल, फिरव असं गोल.
आज चल, गोल टाकत टाकत चल चल.
पाणी सारखा सारखा.
धार ठेव ना, धार ठेव ना असा.
आता बाजूला सारखा तुम्ही लहान लहान.
मोठी धार ठेव, मोठी धार, मोठी धार ठेव, मोठी धार ठेव, ठेव मोठी धार.
ते आता अर्जुनला दे.
अर्जुन जाऊ दे.
अर्जुन फिरव. हे कुठे गेला शिल्लू? तो कुठे? पाणी फिरव.
नितीनचं एकदा हे इधर. ओम, घे पाणी. पाणी आहे का अजून?
तुम्हाला आमच्या मुलांनी केलेली ही होळी कशी वाटली नक्की सांगा.
ओके.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.